तसं नाही चांगलं दिसत.
बघा मित्रांनो, रात्री 11:30 वाजलेले आहेत आणि आम्ही अंशूसोबत असे वेगवेगळे गेम खेळत आहोत. आमच्या इथे लाईट नाही आहे, पण तरी पण आम्हाला खेळायचं आहे.
लाईन गेली.
आम्ही दिवसभर पण खेळतो, रात्री पण खेळतो.
लाईन गेली.
हे असे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहतात. म्हणजे आमचा दिवस निघतो सकाळी 8ला, पण आमची रात्र होते रात्री 12 ते 1 वाजता.
थांब अंशू. अंशू तू बस, अंशू तू तिथं बस, थांब ना मी उघडते.
हां, असे अंशूचे वेगवेगळे गेम चालू राहतात. हां, करा करा. लाईट गेलेली आहे, फॅन चालू राहतो, इन्व्हर्टर पण, पण लाईटचं कनेक्शन काय नाही आहे. रेड झोन असतं बघा, रेड झोन झालं.
बस.
आम्ही दिवसभर माऊलीचे व्हिडिओ पाहतो.
लाईट आले.
यास, लाईट आलेली आहे. सुखी राहा, सुखी राहा. खेळा खेळा खेळा.
माया देवी चॅम्पियन.
दिवसभर ताप होती अंशूला, आता त्याला औषध दिलेलं आहे, आता त्याला थोडं बरं वाटते, म्हणून थोडी एनर्जी त्याला आलेली आहे. पण आता लक्ष आहे माझं, चला बसा.
अरे पाणी पाणी.
पण आता आमची एनर्जी त्यानं संपवून टाकलेली आहे. काय झालं? टमी दुखायली? चला बसा तिथं, खेळा खेळा पटकन, झोपायचं आहे आपल्याला.
मला असं वाटतं पियू की जेव्हा कुंडी करतो की नाही, तर ह्याचे जे दोन पॉईंट आहेत ना
हां. हां,
ते
दाखवा. अंशू आणि त्याचे बाबा संशोधक आहेत. रोज रात्री काहीतरी वेगवेगळे गेम काढून संशोधन करतात आणि मला त्रास देतात.
बंद करा.